नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, या एका साक्षीदारामुळे कराड अडकलेला आहे. चार्जशीट दाखल करण्यात आलेली आणि या चार्जशीटमध्ये एक असा साक्षीदाराची साक्ष नमूद आहे की जी कराडला अडकवण्यासाठी पुरेशी आहे. कोण आहे तो साक्षीदार बघणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. या फोटोंचे स्रोत बोलफिडो. तर या एका साक्षीदारामुळे कराड अडकलेला आहे. तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी झाली, धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. CID आणि SITने कोर्टात दाखल केलेली आहे 1400 पानांपेक्षा जास्त मोठी चार्जशीट. अशा अनेक घडामोडी घडल्या, पण खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेला कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. या सगळ्यात एक मोठी अपडेट समोर येते आहे, ती म्हणजे संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील मास्टर माइंड वाल्मिक कराड असल्याचं चार्जशीटमधनं नमूद करण्यात आलं आहे. आतापर्यंत फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेला वाल्मिक कराडवर CIDने महिन्याभरापूर्वी खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवली होती आणि त्याच्यावरती मकोका लावलेला होता. अखेर कोर्टात दाखल झालेल्या चार्जशीटमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराड असल्याचं स्पष्ट झालं आहे. वाल्मिक कराडला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आरोपात प्रथम क्रमांकाचा आरोपी करण्यात आला आहे. साहजिकच वाल्मिक कराडच्या भोवतीचा फास आता आणखी आवळला गेल्याचं समोर येत आहे. वाल्मिक कराडबद्दल काय काय नमूद करण्यात आलं आहे चार्जशीटमध्ये ते देखील आपण आज बघणार आहोत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड 1 नंबरचा आरोपी कसा झाला, ती कुठली साक्ष होती की ज्यामुळे तो इतक्या खोलात अडकलाय, ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे खंडणी मागितल्या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला होता, त्यावर मकोका देखील लावण्यात आलेला होता. तर वाल्मिक कराडला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात आरोपी केलं गेलेलं नव्हतं आणि वाल्मिक कराड देशमुख हत्या प्रकरणात आरोपी म्हणून सिद्ध करायचं असेल तर खंडणी प्रकरण आणि हत्या प्रकरण याचा एकमेकांशी कशी लिंक आहे, खंडणी आणि हत्या प्रकरणाची कशी लिंक आहे हे सिद्ध करणं अतिशय महत्त्वाचं होतं. त्यामुळे वाल्मिक कराड हत्या प्रकरणात प्रथम क्रमांकाचा आरोपी ठरणार का असा प्रश्न विचारला जात होता. पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता चार्जशीटमधनं समोर आलेली आहे. साहजिकच प्रश्न पडतो या चार्जशीटमध्ये नेमकं काय. सगळ्यात आधी बघूयात, आरोपी वाल्मिक कराड हा 1 नंबरचा आरोपी यामध्ये चार्जशीटमध्ये करण्यात आलेला आहे. विष्णू चाटे याला 2 नंबरचा आरोपी करण्यात आलेला आहे. सुदर्शन घुले याला 3 नंबरचा आरोपी करण्यात आलेला आहे. प्रतीक घुले याला 4 नंबरचा आरोपी करण्यात आलेला आहे. सुधीर सांगळे याला 5 नंबरचा आरोपी करण्यात आलेला आहे. महेश केदार याला 6 नंबरचा आरोपी करण्यात आलेला आहे. जयराम चाटे याला 7 नंबरचा आरोपी करण्यात आला आहे आणि फरार असलेला कृष्णा आंधळे याला 8 नंबरचा आरोपी करण्यात आलेला आहे. तर अशा या आरोपींचा क्रम या चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराड संतोष देशमुख याच्या हत्या प्रकरणात मास्टर माइंड असल्याची माहिती यामध्ये नमूद करण्यात आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड हा मुळात या प्रकरणात प्रथम क्रमांकाचा आरोपी हा कसा झाला हे देखील आपण बघतो आहोत. तर मंडळी, या संपूर्ण गुन्ह्यामध्ये एकत्रितपणे या तिन्ही गुन्ह्यांचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यातलं पहिलं म्हणजे हत्या, सगळ्यात आधी म्हणजे खंडणी प्रकरण, हत्या प्रकरण आणि ॲट्रॉसिटी असे तीनही प्रकरणं ह्या चार्जशीटमध्ये एकत्रित करण्यात आलेले आहेत. आणि खंडणी मागितल्याचा गुन्हा सोबत आवादा कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण आणि शिवीगाळ, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा गुन्हा आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात लागून या तिन्ही गुन्ह्यांचा उल्लेख एकत्रित करण्यात आल्यामुळे संतोष देशमुख यांची आवादा कंपनीला जी हत्या झाली, संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ती आवादा कंपनीला मागितलेल्या खंडणीच्या प्रकरणातूनच झाली असं यामध्ये नोंदवण्यात आलं आहे. साहजिकच हत्या आणि खंडणी प्रकरणाचं कनेक्शन जोडलं गेलं आहे, त्यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ झाली आहे. पण वाल्मिक कराड अडकला यामागे तपासातल्या काही गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या. चार्जशीटमध्ये नमूद केल्याप्रमाणे 29 नोव्हेंबरला आरोपी सुदर्शन घुले याच्याशी फोनवरून वाल्मिक कराडला खंडणी मागितली. सुदर्शन घुले याच्यासोबत फोन केला आणि वाल्मिक कराडने ती खंडणी मागितली. हे 29 नोव्हेंबरला घडलं. 6 डिसेंबरला संतोष देशमुख यांचा सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे यांच्याशी वाद झाला. 7 डिसेंबरला सुदर्शन घुलेंनी वाल्मिक कराडला फोन केला होता. त्यावेळी वाल्मिक कराडने सुदर्शन घुलेला सांगितलं होतं की जो तो उठेल आणि आपल्या आडवा येईल अशाने आपण भिकाला लागू, आता कुणालाही सोडायचं नाही, असं वाल्मिक कराडने सुदर्शन घुले याला सांगितलं होतं, असं चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात वाल्मिक कराडच हा मेन सूत्रधार आहे असं सांगितलं जात आहे. आवादा कंपनीत परत फोन केला गेला आणि खंडणीसाठी पुन्हा धमकी देण्यात आली. त्यानंतर 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच 8 तारखेला सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे याची भेट झाली होती असं देखील नमूद करण्यात आलं आहे. वाल्मिक कराडने आवादा कंपनीकडे खंडणी मागितली आणि खंडणीची वसुली सुदर्शन घुलेला करायला सांगितली. खंडणी मिळाली नाही तेव्हा सुदर्शन घुले हा आवादा कंपनीत गेला, तिथे त्याचा आणि त्याच्या सहकाऱ्यांना घेऊन तो तिथे गेला आणि सुदर्शन घुले, त्याचे सहकारी आणि संतोष देशमुख यांच्यामध्ये बाचाबाची झाली. याच्यामध्ये हाणामारी देखील झाल्याचं सांगितलं जातं आणि याचा राग सुदर्शन घुलेच्या डोक्यात होता आणि त्यानंतर सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडचं बोलणं झालं. विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेची वाल्मिक कराडने सांगितलं की विष्णू चाटेसोबत तू भेट घे. सुदर्शन घुलेला सांगितलं की विष्णू चाटेची भेट घे आणि त्यानंतर विष्णू चाटे तुला या सगळ्यामध्ये काय करायचं ते सांगेल, असं देखील यामध्ये नमूद करण्यात आलं. आणि त्यातूनच संतोष देशमुख यांची हत्या झाली अशी लिंक ही CIDने जोडलेली आहे. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साक्षीदाराच्या साक्षी नोंदवण्यात आल्या, 5 साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. आता हे पाचही साक्षीदार गोपनीय आहेत, त्यामुळे जो कोण तो साक्षीदार आहे तर तो गोपनीय साक्षीदार आहे. या साक्षीदारांच्या जबाबानंतर CIDने वाल्मिक कराडच्या विरोधातले सगळे पुरावे गोळा केले, पण वाल्मिक कराड खऱ्या अर्थाने अडकला तो एका साक्षीदारामुळे. संतोष देशमुख यांची हत्या होण्याच्या आधी म्हणजेच 8 डिसेंबरला नांदूर फाटाजवळच्या हॉटेल तिरंगा येथे विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले याची भेट झाली. त्यावेळी उपस्थितांमध्ये एक गोपनीय साक्षीदार सुद्धा होता. त्याने दिलेल्या जबाबानुसार विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेला वाल्मिक कराडचा मॅसेज पोहोचवला होता. विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला वाल्मिक कराडचा मॅसेज पोहोचवला होता आणि तो मॅसेज होता, खंडणीत आड येणाऱ्याला आडवा करा, संतोषलाही धडा शिकवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. हे चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. CID कडे डिजिटल पुरावे आहेत, डिजिटल एव्हिडन्स सुद्धा मोठा पुरावा ठरला आहे. सुदर्शन घुले संतोष देशमुख यांना मारहाण करत असल्याचे व्हिडिओ फोटो CIDच्या हाती लागल्यात. त्यात देशमुख यांना मारहाण करत असतानाचे व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये व्हॉट्सअप ग्रुपला करण्यात आलेला व्हिडिओ कॉल हा देखील अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. तर सुदर्शन घुले याची टोळी आणि या टोळीने केलेली ही हत्या असा निष्कर्ष काढण्यात आला. त्यामुळे CIDला आरोपींच्या विरुद्धची केस आणखी स्ट्रॉंग करता आली आहे. तर चार्जशीट दाखल झाल्यानंतर आता खटला केजच्या सत्र न्यायालयाकडे वर्ग करण्यात आला. त्यामुळे या खटल्याची सुनावणी आता बीडच्या विशेष मकोका न्यायालयाच्या ऐवजी केज जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये होणार आणि याच वाल्मिक कराड या सगळ्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. तर वाल्मिक कराडला रसद पुरवणाऱ्यावर देखील कारवाई करा असं विधान अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांच्यावरती निशाणा साधण्यासाठी आमदार सुरेश धस यांनी केला. तर वाल्मिक कराड सूत्रधार आहे, हे सगळं वाल्मिक कराड करत होता आणि पुरवणी आरोप पत्र दाखल करायची वेळ आली तर तेही करा आणि त्यामध्ये धनंजय मुंडेलाही टाका असं यावेळेस सांगितलं जातं. तर उज्ज्वल निकम यांच्याकडे ही केस सोपवण्यात आली आहे आणि ही केस फास्ट ट्रॅकवरती नेण्यात यावी असं देखील आता सांगितलं जाऊ लागलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं तो एक साक्षीदार जो अतिशय महत्त्वाचा ठरला, जो विष्णू चाटेने सुदर्शन घुले याला कराडचा जो मॅसेज पोहोचवला तो मॅसेज आणि त्या मॅसेजमुळे झालेलं हे सगळं प्रकरण. म्हणजेच वाल्मिक कराडने विष्णू चाटेजवळ सांगितलं आणि विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला काय करायचं हे सांगितलं. हे घडलं तिरंगा हॉटेलमध्ये आणि तिथे जो साक्षीदार होता तो साक्षीदार या सगळ्या प्रकरणात वाल्मिक कराड याला अडकवण्यासाठी पुरेसा ठरला. तर अशा पद्धतीचं हे प्रकरण आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट करून अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बोल व्हिडिओ यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हे सगळे फोटोज दाखवल्यात, त्याबद्दल देखील त्यांचे धन्यवाद. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.